shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बोल्हेगाव उपनगरात एका युवतीने राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली. गौरी रोहित नवसुपे असे आत्महत्या केलेल्या युवतीचं नाव आहे. ही घटना रविवारी रात्री उघडकीस आली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. विळा शिवारात नारुडी तलावाजवळील मेंढपाळांच्या वस्तीवर आज पहाटे दीडच्या सुमारास सात ते आठ दरोडेखोरांनी सशस्त्र दरोडा टाकत दोन महिला व दोन पुरुष अशा चौघांना बेदम मारहाण केली. त्यांच्याकडील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लुटून नेली. लक्ष्मण विठ्ठल सूळ, प्रकाश लक्ष्मण सूळ, सुमन लक्ष्मण सूळ व शीतल पोपट होडगर अशी जखमींची नावे आहेत. याबाबत पोपट बन्सी होडगर यांच्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महापालिका, नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या प्रभाग रचना तयार करण्याची कार्यवाही तातडीने सुरू करण्याचे आदेश निवडणूक आयोगाने राज्य सरकारला नुकतेच दिले होते. त्यानुसार आता नगर विकास विभागाने ड वर्ग महापालिकांना प्रारूप प्रभाग रचना तयार करण्याचे आदेश दिले आहेत. महापालिका आयुक्तांनी प्रारूप प्रभाग रचना तयार करून ती जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्याचे आदेशात म्हटलं आहे. या आदेशामुळे महानगरपालिका निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय. नवतर यांच्यावर शुक्रवारी सायंकाळी केडगाव येथील मराठानगर परिसरात त्यांच्याच अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये घुसून एकाने हल्ला केला होता. या प्रकरणी नवतर यांच्या फिर्यादीनुसार कोतवाली पोलिसांनी अज्ञात हल्लेखोराविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान हल्लेखोराला तत्काळ अटक करावी अशी मागणी ahmednagar पत्रकार संघाच्या वतीने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे सोमवारी करण्यात आली होती.
चावेडी उपनगरातील पाईपलाईन रोडवरील श्रमिक नगर येथून चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीस कोणीतरी आमिष दाखवून तिचे अपहरण केल्याची घटना सोमवारी दुपारच्या दोनच्या सुमारास घडली. मुलगी घरी दिसून न आल्याने तिच्या घरच्यांनी तिच्या घराच्या आसपास, तिच्या शाळेजवळ तसेच मैत्रिणीच्या घरी व संपूर्ण श्रमिक नगर परिसरात शोध घेतला, परंतु ती कुठे मिळून आली नाही. नातेवाईकांकडे केलेल्या चौकशीतही तिच्याबद्दल काहीही माहिती मिळाली नाही. त्यामुळे तिचे अपहरण केले असल्याचा संशय व्यक्त करत तिच्या आईने दिलेल्या माहितीनुसार तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.